ड्युटी चालू हो.
इथं कसली ड्युटी रे?
युवराज दादा मनोरम बताई आलेले आहे बगीचात.
युवराज आणि मनोरमा बगीचेत आलेला आहे.
हो.
गंग्या, अरे तुझ्यासाठी निरोप होता, मी इकडे येत होतो, मग घरच्यांनी सांगितलं जर तुम्हाला कुठे गंग्या दिसला तर त्याला घरी पाठवून द्या, कारण की म्हणे घरी काय ते बसण्याचं काम आहे.
हा. निरोप. हा. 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 बस त्याच.
हो,
पण ड्युटी चालू ना हो?
ड्युटी चालू आहे. अरे पण मी काय कामाचा, तू नोकर मी नोकर, तू तुझं काम करून घे, तुझ्या वाटेचं मी दहा मिनिटं थांबतो या ठिकाणी.
हा. हा. हो. हा. दहा मिनिटं पावर का?
हा हो, पण लक्षात ठेवू, दहा मिनिटापेक्षा जास्त वेळ थांबणार नाही.
हा. नाही नाही हो, दहा मिनिटात आलोच.
हा बघ बरं, नाही तर तू काय करशील, लुशील लावशील, नाही तर मी नाही थांबत.
हा. नाही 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 हो, दहा मिनिटात आलोच.
दहा मिनिटात लगेच येशील, तुझ्या वेळेपुरता थांबतो, लवकर येशील ना?
हा, लगेच गेलो ना आलो. हा, लवकर.
ठीक आहे, जाय मग.
हा हा हा.
गंग्या लक्षात ये ना, नाही तर मग जाऊ नको ना,
काय चाललंय? बस त्याचं काम आहे ना हो, कपडे फाडणार ना.
कपडे फाडायचे. बरं जा मग.
आलोच. हा आओ.
हा लगेच ये बरं का, लगेच लक्षात ठेवा, जा मग जा.
हा.
चहायचा घरचं नाव सांगितलं म्हणजे मागचा पुढचा काही एक विचार करत नाही आणि घरी निघून जातो. जातो बघतोय युवराज आणि मनोरंभा बगीच्यात काय करता येते, जातोय.
युवराज दादा केव्हाचा गेला, अजून आला नाही, वाट बघत असते.
या ठिकाणी आलो, परंतु मनोरंभा एकटीच बसली आहे, युवराज काही दिसत नाही. रंभा, हे रंभे,
शूरसेनापती, आणि तुम्ही या ठिकाणी का म्हणून?
काही नाही, बगीच्यात पाहण्यासाठी आलो होतो, इथल्या नोकर व्यवस्थित काम करतात किंवा नाही, परंतु तू या ठिकाणी करताय काय?
मी अभ्यास करते.
अभ्यास?
हो.
आणि एकटीच?
नाही, सोबत युवराज दादा सुद्धा आलेला आहे.
युवराज सुद्धा आहे, काही दिसत नाही
हो. युवराज दादा पाणी घेण्यासाठी गेला.
आणि घ्यायला गेलेला आहे, भरपूर लांब जावं लागता.
हो.
बरं असो, शिक्षण व्यवस्थित चालू आहे ना?
हो,
अभ्यास
एकदम चांगला.
बर. ज्या प्रकारे पुस्तकाचं ज्ञान माणसाला आवश्यक असतं, त्याच प्रकारे जनरल नॉलेज म्हणजे सामान्य ज्ञान हे सुद्धा माणसाला तितकंच आवश्यक असतं.
बरोबर आहे.
मग माझं असं म्हणणं आहे, मी तुला काही प्रश्न विचारतो, त्या प्रश्नांचे तू उत्तर देशील का?
अहो कसं बोलता शिवसेनापती, आला तर देणार, नाही आला तर राहिलं, प्रयत्न करून बघणार.
हम्म बरोबर आहे, प्रयत्न करायला पाहिजे. प्रयत्न केले तेव्हा तर माणसाला यश भेटत असतं. मग मी तुला तीन प्रश्न विचारतो. पहिला प्रश्न मला सांग, तहानेने व्याकुळ झालेला व्यक्ती आहे, त्याला गरज कशाची असते?
त्याला पाण्याची गरज असते.
वा वा वा, एकदम सोपा आणि सरळ. अजून दुसरा प्रश्न तसाच आहे. जर एखादा भिकारी भुकेने व्याकुळ झालेला आहे, त्या भिकाऱ्याला गरज कशाची असते?
त्याला जेवणाची गरज असते.
वा वा वा, खरंच दोन प्रश्नांची उत्तरे एकदम बरोबर दिली. आता खरं सांग, तिसरा आणि फार महत्वाचा प्रश्न आहे बरं का, नीट आहे. तुझ्यासारखी तरुणी आणि माझ्यासारखा तरुण एकांतात असले तर माझ्यासारख्या तरुणाला गरज कशाची असते?
तुझ्या आईबाईची.
तोंडावरती ताबा ठेव,
शिवसेनापती जबान आवडत नसेल तर कुत्र्याचं बिल कापून फेक.
म्हणजे माझे जबान आवरायला लावतेस असं.
हो.
सांभाळून बोल, माझी आई बहीण काढतेस होय? रंभा, तुला सरळ आणि सरळ विचारून टाकतो. बघ, हे जे करत आहे फक्त तुझ्यासाठी. तुला सांगतो, तू हा बगीचा म्हणजे तुझ्या बापाचा घर समज. या ठिकाणून एक एक फुल वेच, त्या फुला पुष्पाची माळ बनव आणि माझ्या गळ्यात टाकून माझी पटराणी हो.
शिवसेनापती, फुला पुष्पाच्या माळात काय, आमच्या वाड्यामध्ये जेवढे लोक आहे ना त्यांच्या खेटाच्या माळ सुद्धा टाकणार नाही.
नोकरांच्या खेटराच्या माळा टाकणार आहे.
हो.
अगं तुझ्या सौंदर्यावरती तर मी भाडलो आहे. जर तुला नाही माझी बायको व्हायचं किंवा नाही माझी राणी व्हायचं तर माझ्यासोबत फक्त दोन मिनिटं प्रेम कर. कारण की सखी कशी दिसते का तू?